चंद्रशेखर बावनकुळे यांच्या सांगण्यानुसार आज आम्ही पूर्ण नांदेड शहरामध्ये पूर्ण एक विशेष मोहीम राबवत आहोत, सदस्य नोंदणी हे अभियान. तर या अभियानाबरोबर प्रभाग क्रमांक 3 सांगवीच्या वतीने सदाशिवपुरी नगरसेवक प्रतिनिधी सांगवी यांच्या आमच्या वतीने पूर्ण प्रभागातील महिला व पुरुष यांच्या पूर्ण समर्थनामध्ये खूप सदस्य नोंदणीचा प्रतिसाद मिळत आहे. आणि तरी पण माझ्या आज आता आता वाजले 3, 3, 3:15 वाजले. 3:15 वाजेपर्यंत कमीत कमी आज 430-35 लोकांची सदस्य नोंदणी ही झालेली आहे आणि अजून प्रभागामधून प्रतिसाद मिळत आहे. काही अशोकराव चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार आम्ही सर्व शहरामध्ये आज नगरसेवक प्रतिनिधी या नात्याने आम्ही सर्व सदस्य नोंदणी भक्कम नोंदणी करत आहे. तरी पण या सदस्य नोंदणीला उत्तम प्रतिसाद मिळत आहे माझ्या प्रभागात महिला आणि पुरुषांचा.